आकाड स्पेशल मस्त तिखट पुऱ्या अशा प्रकारच्या टम्म फुगलेल्या अगदी दोनच पिठापासून बनवायच्या आहेत. तर पाहू शकता किती सुंदर टम्म फुगले आहेत, किती मस्त कलर येत आहे. तर वेळ न घालवता मस्त अशा आकाड स्पेशल पुऱ्या आज आपण तळणार आहोत. पहा किती छान झालेल्या आहेत, किती मस्त कलर आलेले आहेत आणि आता मस्त कलर आलेला आहे, मस्त तळलेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. तर मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. घेतलेला आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ अगदी मोजून घ्यायचं आहे. एक वाटी, 2, 3, 3 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 3 वाटी गव्हाचं चाळून पीठ घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला ह्या ठिकाणी तांदळाचं पीठ 1 वाटी घ्यायचं आहे. 3 वाटीस 1 वाटी प्रमाण एकदम ॲक्युरेट आहे. तुमच्याकडं तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ यूज करू शकता किंवा बेसन पीठ यूज करू शकता. तर हे पूर्ण पीठ आता आपल्याला प्रथम एकत्र करून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे खुसखुशीत आपल्या पुऱ्या होतात, त्यामुळे खास करून आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. परत आपल्याला हळद घालायची आहे. पाहू शकता हळद घेतलेली आहे, हळद घालायची आहे. आता आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. पोहे खायचे 4 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत मी. आता आपल्याला सारण तयार करायचं आहे ह्याच्यामध्ये घालण्यासाठी. आपल्याला धने 1 चमचा, जिरे 1 चमचा, ओवा 1 चमचा ह्याची मिक्सरमधून बारीक पेस्ट करायची आहे. तसंच हिरव्या मिरच्या आणि लसण पाकळ्या भरपूर असे ह्याचीही बारीक पेस्ट मिक्सरमधून करायची आहे. प्रथम मी बारीक पेस्ट करून घेते. लसण पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या मिक्सरच्या बाउलमध्ये टाकल्या आहे. तसंच धने, जिरे, ओवा हेही टाकले आहेत. आता बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मस्त बारीक पेस्ट झालेली आहे. आता ह्या पिठात आपल्याला घालायची आहे ह्या सारणमध्ये. पाहू शकता मस्त असा फ्लेवर येत आहे. आणि तुम्ही लाल मिरचीही तुमच्या घरची आवडीनुसार यूज करू शकता, पण जास्त तर चवदार आणि टेस्टेड हिरव्या मिरचीनं आपले पुऱ्या होतात. अशा प्रकारे पूर्ण सारण मी मिक्सरचं घातलेलं आहे, मिक्सरमधलं बारीक केलेलं आहे. तेल आपल्याला घालायचं आहे. 1, 2, आणि 3 अशा प्रकारे 3 माप मी तेल घातलेलं आहे, रेग्युलर यूज करतो ते. आणि आता हे सारण एकत्र करून घ्यायचं आहे. प्रथम तेल घातल्यामुळे मस्त खुसखुशीत आपले पुऱ्या होतात. प्रथम मी चमच्याने करते, तेल गरम आहे आणि नंतर आपण हाताने एकत्र करून घेऊया. अशा प्रकारे आता मी पूर्ण सारण एकत्र करून घेते. आता आपल्याला त्यात भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे, बारीक कट केलेली, ताजी ताजी घालायची आहे, मस्त फ्लेवर येतो. आणि तेही आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. मस्त अशी कोथिंबीर घालायची आहे आणि अगदी थोडं थोडं करून आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि मैत्रिणींनो लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला डो हा घट्ट बनवायचा आहे, अजिबात सैलसर बनवायचा नाही. त्यासाठी अगदी बेतानच पाणी आपल्याला यूज करायचं आहे. तर पाहू शकता मी अतिशय मोजकं असं पाणी यूज करत आहे. पाहू शकता मस्त असं घट्ट डो बनवला आहे. आता आपल्याला फक्त 5 मिनिटं रेस्ट व्हायला ठेवायचं आहे. 5 मिनिट अशा कंडिशनमध्ये आपल्याला रेस्ट व्हायला ठेवायचं आहे. 5 मिनिटं झाले आहेत. आता आपण प्लेट काढून घेऊया आणि मस्त चपातीला जेवढा तुम्ही उंडा घेतात तेवढा तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता असा प्रकारे मी चपातीला जेवढा लागतो तेवढाच उंडा घेतला आहे आणि अशा प्रकारे कृती करून घ्यायची आहे. पाहू शकता साईडला पीठ ठेवते. आता मी एक पोळी पाट घेते, त्याच्यावर थोडंसं तेल लावायचं आहे, अगदी थोडंसं पीठ यूज करायचं नाही आपल्याला. आणि मस्त अशा आता आपल्याला लाटी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे जर पीठ यूज केलं तर तेलही खराब होईल आणि पुऱ्याही लालसर होतील. तर अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. अगदी अलगद हाताने लाटता येतात. अशा प्रकारे पूर्ण लाटून घेतलेले आहे. मस्त कार तोंडाचा ग्लास घ्यायचा आहे आणि पाहू शकता अगदी सहज हो का पाहवा निघू शकते. अशा प्रकारे आपल्याला गोल गोल पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे पूर्ण गोल गोल पुऱ्या आता मी साईडला काढून घेते. उरलेलेही अगदी अशा प्रकारे ग्लासाने गोल फिरवून घ्यायचं आहे. मस्त पुऱ्या होतात. आता अशाच प्रकारे पूर्ण मी पुऱ्या करून घेत आहे. साईडचं काढून घ्यायचं आहे. साईडचं काढून घेतलेलं आहे.
तर पाहू शकता किती सुंदर पुऱ्या झालेल्या आहेत. अशाच प्रकारे आता पूर्ण लाटून मी पुऱ्या घेते. आता आपण तळून पाहूया. गॅस सुरू केलेला आहे, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होत आहे आपलं. तेल गरम झाल्यासच आपल्याला एक एक करून पुरी टाकायची आहे, अजिबात गडबड करायची नाही. मस्त असं तेल गरम झालेलं आहे, पाहू शकता. आता आपण एक एक करून आपण ती पुरी सोडायची आहे, अगदी अलगद अशा प्रकारे. पीठ लावलेलं नाही त्यामुळे मस्त आपल्या पुऱ्या होत्यात. अगदी हलक्या हाताने सोडायचे आहेत, पाहू शकता. अशा प्रकारे सोडून घ्यायचे आहेत. एका टायमाला 4 ते 5 सहज बसतात. मस्त असे तळून घ्यायचे आहेत. पण ही प्रोसेस आपल्याला तेल फुल गरम झाल्यासच करून घ्यायची आहे. पाहू शकता अतिशय सुंदर असे पुऱ्या आपल्या फुगत आहेत, कारण मस्त असं तेल आपलं गरम झालेलं आहे, पाहू शकता. आणि तुम्ही हे पीठ फ्रीजमध्ये ठेवून तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही तळून घेऊ शकता. 2 ते 3 दिवस हे पीठ राहतं आणि पुऱ्या 8 दिवस राहतात. पाहू शकता मस्त अशा आपल्या पुऱ्या फुगत आहेत. भरपूर असं तेलही गरम झालेलं आहे. तेल जर गरम झालं तर मस्त अशा आपल्या पुऱ्या होतात. पुऱ्या तळण्यासाठी 2 ते 3च मिनटं लागतात. मस्त असा ब्राऊन कलर झाला आणि एकदम मस्त तेलाचे बुडबुडे कमी झाले की काढून घ्यायचे आहेत. पाहू शकता मस्त असे तळले गेलेले आहेत. फक्त 2 ते 3च मिनटात तळून होतात. तर अशाच प्रकारे पूर्ण आता मी तिखट पुऱ्या तळून घेते. अशा प्रकारे मस्त आखाड स्पेशल तिखट पुऱ्या तयार झालेल्या आहेत. पाहू शकता किती सुंदर झालेले आहेत, कसे मस्त तीळ आपली कोथिंबीर वगैरे मस्त दिसत आहे. जसे दिसतात तशाच टेस्टलाही मस्त आहेत. तर पाहू शकता किती मस्त फुलले आहेत आणि किती टम्म झालेले आहेत. मस्त अशी रेसिपी आहे. एकही अशी पुरी नाही की जी फुगली नाही, मस्त फुगलेली आहे पाहू शकता आणि टम्म झालेली आहे आणि मी कडक तळून घेतलेली आहे. तर मस्त अशी रेसिपी झालेली आहे आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.